नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मार्डी येथील सौ विद्या हरिश्चंद्र धावड यांच्याकडे आलेलो आहे. त्यांनी दिग्विजय उद्योग समूह सुरू केलेला आहे. या व्यवसायाचं वैशिष्ट्य म्हणजे चटणी बनवणे आहे आणि ग्रामीण भागातील महिलांच्यासाठी हा एक व्यवसाय सुरू केलेला आहे. तर त्यांनी हा व्यवसाय का सुरू केला, कशा पद्धतीने यशस्वीपणे प्रगतीवर नेला, अशा विविध प्रश्नांची आपण खास त्यांच्याकडून गप्पा मारताना माहिती घेणार आहोत. Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं दोघांचं स्वागत. एक सांगा, तुम्ही व्यवसायाकडे का वळाला किंवा का व्यवसाय करायचं ठरवलं?
अ, मी अ, दहावी शिक्षण झालं आहे माझं आणि आपल्याला मोकळा वेळ असं कसं आहे, अ, मोकळा वेळ आपला कुठं जाऊ नये, आपल्याला कुठं चार पैसे भेटतील आणि क- कसं आहे, घरातले आर्थिकदृष्ट्या पण आपल्या सक्षम होतील, ह्यामुळे मी या व्यवसायाकडे वळले.
बरं, एक सांगा, मग कोणत्या प्रकारचा व्यवसाय तुम्ही निवडला?
मसाला तयार करणे.
बरं, त्याचं कारण काय?
अ, कारण म्हणजे आपल्याला आता अ, आताच्या महिला काय मसाला तयार करतच नाहीत आणि डायरेक्ट दुकानातून विकतच घेतात ते, म्हणून तो विचार करून मी हा मसाल्याचा व्यवसाय चालू केला. आणि अ, सगळ्या महिलाच काय मसाला करत नाही त्या किंवा हे पार्लरचे एक एक असते, कुणाचा दुसरा व्यवसाय काय असतो, म्हणून मी हा मसाल्याकडे वळले.
तुम्हाला चटणी बनवण्याच्या व्यवसायाचे बारकावे आहेत का?
हो, आहेत की.
बरं, कोणकोणत्या प्रकारच्या चटणी आता तुम्ही तयार करता?
मी आता घरगुती अ, म्हणजे भाजीची चटणी तयार करते आणि परत गिरायकाच्या मागणीनुसार का शेंगदाणे चटणी, जवस चटणी अशा ह्या अनेक प्रकारच्या चटणी आम्ही करू शकतो.
करू शकता.
हं.
तुम्ही जो चटणी व्यवसाय सुरू केलेला आहे, या व्यवसायाला तुम्हाला आर्थिक मदत किंवा मार्गदर्शन कुणाचं मिळालेलं आहे का?
हो, मिळाले. अ, मी श्रीराम महिला स्वयंसहायता समूहातील सदस्य आहे आणि अ, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती उमेद अभियानामार्फत मी पी एम एफ एमचं लोन घेतले. त्यानंतर ना त्याच्यातून मी हा व्यवसाय चालू केला आहे. मला उमेदची खूप अ, मदत होते.
तुमचा चटणी बनवण्याचा हा व्यवसाय आहे आणि शिवाय तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चटणी बनवण्याचा तुमचा मानस आहे.
हं.
पण अजून एक प्रश्न आहे की हा दिग्विजयाचा ब्रँड आहे तुमचा, तर या ब्रँडच्या अंतर्गत अजून कुठला तुमचा व्यवसाय आहे का या व्यवसायाला जोडून?
हं. हा आहे ना, माझा लेदर बॅगचा व्यवसाय आहे. अ, मी टिफिन बॅग आणि पर्स हे तयार करून आपल्या ग्राहकांना देते.
ग्राहकांना देता?
आता एक सांगा की तुम्ही मगाशी म्हटलेलं आहे की भाजीची चटणी आता तुमचा प्रायमरी व्यवसाय सुरू आहे, शिवाय आता ग्राहकांच्या आग्रहावरून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चटणी बनवणार आहात. पण आपण कौटु कुटुंबामध्ये आपण पाहत आहोत सांडगे किंवा पापड असे विविध महिलांना लागत असतात, तर हे तुम्ही उत्पादन बनवणार आहात का?
हो, बनवणार आहे की. कारण आता उन्हाळ्यात महिलांना तेवढं रोजगार पण भेटतोय आणि कामं पण नसते, त्याच्यामुळं तो व्यवसाय मी वाढवणार आहे आता. अ, पापड, शेवया, परत लोणचं तयार करणे, सांडगे हे सगळं तयार करणे.
महिलांनी व्यवसायात उतरावं का? तुमचा अनुभव काय सांगतो?
हां, त्यांनी जरूर उतरावं, कारण आपल्याकडे जी कला आहे ती इतरांना पण कळली पाहिजे आणि आर्थिकदृष्ट्या आपण सबल होऊ. त्याच्यानंतर ना आपण जर व्यवसाय नाही केला तर पुढं प्रगती तरी कशी होणार? त्यासाठी आप- त्या महिलांनी सगळ्यांनी व्यवसायात उतरणे गरजेचं आहे.
आता एक सांगा की तुमच्या पत्नी चटणी बनवण्याचा व्यवसाय करत आहेत किंवा अन्य व्यवसाय त्यांचा वाढवण्याचा विचार आहे भविष्यात, तर तुम्ही पती म्हणून त्यांना काय मदत करता?
हं. हां. लागेल ते मदत करतो व काय आर्थिक अडचण असेल तर मदत करतो किंवा काय तिला कुठल्या गोष्टीची अडचण असेल तर मी सहकार्य करतो. आणि इथून पुढं धंदा तिनं कुठला केला तर त्याला माझं सहकार्य पूर्ण राहील. मा म्हणजे कसं आहे, त्याच्या माध्यमातून आम्हाला कुटुंब चालतं, यासाठी आम्ही त्याला सहकार्य करा
सहकार्य राहतं.
सहकार्य राहतं माझं.
ग्रामीण भागातील महिला वेगवेगळ्या क्षेत्रात आज कार्यरत असलेल्या आपल्याला पाहावयास मिळत आहेत. शिवण क्लास, शिवणकाम किंवा ब्युटी पार्लर याही आपल्याला व्यवसायात महिला काम करत असलेल्या पाहावयास मिळत आहेत. पण सौ विद्या धावड यांनी महिलांच्यासाठी खास करून चटणी बनवण्याचा व्यवसाय सुरू केलेला आहे. खरं तर त्यांना हा अल्पावधीत मिळालेला प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे आणि भविष्यात हा व्यवसाय त्यांनी वाढवणार आहे, ग्राहकांच्या पसंतीनुसार त्यात भर टाकणार आहे असंही त्यांनी आपल्या मुलाखतीदरम्यान सांगितलेलं आहे. त्यांच्या या दिग्विजय उद्योग समूहाला Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा आणि त्यांनी Mandesh भूषणला मुलाखत दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद.